नमस्कार मित्रांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ मे, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय. तर वरखेडीचा गाय बाजार मित्रांनो हा दर गुरुवारी बाजार भरतो. तिथं तुम्हाला फक्त बाजाराच्या दिवशी गाई पाहायला भेटतील. हा तालुका पाचोरा, जिल्हा जळगावतला हा बाजार आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. सध्या बाजार कमी भरत आहे मित्रांनो उन्हाळ्यामुळं. गाईचे बाजार पण आणि म्हशींचे बाजार पण सध्या उन्हाळ्यामुळे कमी भरत आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या पण काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्यापाऱ्याच्या पण काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खास तुमच्यासाठी मित्रांनो एवढं लांब आलेलो आहे, एकशे वीस किलोमीटर. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. तर चला मग तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या पण आणि शेतकऱ्यांच्या काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर टोलवर आहे काही?
हा हा तोलाची.
टोलावरची आहे का? किती वेळाची दिली आता दुसऱ्याने?
दुसऱ्या दुसऱ्या एकच आलेले.
किती आणल्या तुम्ही आज? एकच आणलेली आहे का?
नाही नाही का काय रे ती झाले का ते?
काय म्हणता किंमत? किंमत किती?
ऐंशी हजार रुपये सांगितले.
ऐंशी हजार रुपये का? व्यवहार कमी जास्त होऊन जाईल का?
हा होती.
नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव तेरा सव्वीस.
हम्म नाव काय तुमचं?
प्रदीप पाटील.
प्रदीप पाटील. तर मित्रांनो सध्या जो वरखेडीचा गाय बाजार आहे हा सुद्धा कमी भरतोय मित्रांनो. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये आता तुम्हाला गाय पाहायला भेटतील. भैया गायची काय किंमत आहे?
याची गायची पंचावन्न सांगितली.
पंचावन्न आहे का? किती दूध दिला?
चार चार लिटर आहे.
चार चार लिटर दूध चालू आहे का? फेदर आहे का? बरं बरं. तर मित्रांनो चार चार लिटर अजून कच्चं फेदर आहे दूध आहे तिला.
गावडी बघा. चार चार लिटर दूध पैसे दांडा गाव म्हणतो आदले इथे.
किती गाय आणल्या भाऊ?
पाच
पाच आहे का? हे पण आपली का? कधी झाली ती?
तीन चार दिवस होत आहे.
तीन चार दिवस झालेले आहे का? काय म्हणता याची किंमत वगैरे?
तिची पंच्याहत्तर सांगायची.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये. किती दूध दिली?
पाच पाच फेदरे.
पाच पाच फेदर आहे का? तर मित्रांनो पाच पाच फेदर आहे तिला आता. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. तीन एक दिवसाची जण दिली. वेताला कशी? किती वेत
पहिल्या वेताची.
फक्त पहिल्यामध्ये? अरे वा. त्या पण आपल्या आहे का?
हो.
ही आहे का आपली? ही आहे का? ही पण जनलेली आहे का? दूध किती चालू येईल आता?
तुला हिला तिला बी पाच पाच आहे.
हिला पण पाच पाच लिटर दूध चालू आहे. काय म्हणता किंमत हिची?
तिची सांगायचे पंचावन्न आहे.
सांगायला पंचावन्न हजार रुपये. ही पण आपली कसं? तिची किती सांगायला?
तिला जण्याला पंधरा दिवस झाले तिला.
पंधरा दिवस झाले का जणायला?
सहा सहा लिटर दूध आहे करायला.
सहा सहा लिटर दूध चालू आहे का? काय म्हणता सांगायची किंमत?
सांगायची किंमत याला पंचावन्न सांगतो आपण, पन्नास देऊन टाकू.
बरं, कुठले आहे तुम्ही?
मोहाडीच्या.
मोहाडीचे आहे का? काय नाव तुमचं?
उदय जाधव.
नंबर सांगा तुमचा.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास शहात्तर चाळीस.
आपला व्यापार आहे नेहमीचा, नेहमी आणता का काही इथं?
हो, व्यापारी नेहमी राहतो इथे, धावून राहते नेहमी.
बरं बरं. तर मित्रांनो यांची नेहमीची दावण आहे. ही गायची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे. ही गायची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे. जर हा हा एक आहे का इकडे आहे का अजून? ही एक आहे का?
पारोटी गाय.
पारोटी का ही? किती दूध चालू आहे आता?
तुला पाच पाच.
हिला पाच पाच लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो ही पारोटीचं बच्चं वारलेलं आहे, पाच पाच लिटर दूध चालू आहे हिला.
ऋषी वर पुढे.
तर मित्रांनो इथं तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण काही पाहायला भेटतील, व्यापाऱ्यांच्या पण काही पाहायला भेटतील. का आपल्या काही आहे का? काय म्हणताय गायची किंमत?
गाय विकायचे चाळीस हजार रुपये सांगले.
काही तोलावर आहे का?
हो,
तोलावर आहे का? शेतकरी का आपण? शेतकरी. किती वेळ त्याचे?
दादा जवळपास पाच सात सात वर
असं आहे का? जनल्यावर किती दूध देते?
जनल्यावर दहा झाले.
दहा दहा लिटर देते का? बरं. हे पण आपली का?
नाही.
हे बोनची का? हे आपली का? बरोबर. तर मित्रांनो तोलावरची गाय आहे जर तुम्हाला गाय तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे नंबर पाठ नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला बाजारातील संपूर्ण गाय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता काही जे शेतकरी ते गायची किंमत सांगत नाही मित्रांनो, व्हिडिओ बनवायला कंटाळा करतात, त्यामुळे तुम्हाला काही पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
इसका भी लो, ये गायला आना नाही.
तर मित्रांनो फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला आहे आजचा बाजार, बघू शकता बाजार वगैरे तुम्ही.
लगीन ना ना सांगेल बोलतो.
जे लोक चालू तिथं घरी काढतो.
इथं तुम्हाला मित्रांनो ओरिजिनल सब जातीच्या तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार. इथं सर्व क्रॉसमध्ये तुम्हाला गाई पाहायला भेटतील मित्रांनो. Jersey cross, H F cross, Gir cross अशा जातीचे तुम्हाला इथं गाई वगैरे पाहायला भेटतील. तर तुम्हाला पूर्ण बाजारातल्या गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता काही शेतकरी मित्रांनो आपण त्यांना किमती वगैरे विचारतो, पण मग काही शेतकरी नंबर वगैरे द्यायला कंटाळा करतात, काही किमती वगैरे सांगत नाही मित्रांनो. तर त्यामुळे तुम्हाला मी बाजारातल्या पूर्ण गाई दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त एवढा छोटासा बाजार भरलेला आहे मित्रांनो. सध्या बाजार कमी भरतोय उन्हाळ्यामुळं. आज बाजार नाही मित्रांनो, सध्या आता चाळीसगावचा बाजार सुद्धा कमी भरतोय. जर तुम्हाला जवळपासचे राहिले मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर नक्की इथं येऊ शकता तुम्ही.
तिकडे हो भाऊ, तिथलं का बांधा हो ते वासरू किती.